पप्पा शिवरात्र घालायचं.
पप्पा रस्त्यानं रस्ता.
रस्त्यावर रस्तो या काही दिले होते.
रे चिंगरू रे, त्याचा जागा खाली करून टाकला.
शिरो?
आता बसा कसं द्यायला नाही.
त्याका चढाक शिकलो थंयच गोंधळ झालो.
थंयच अगदी राजासारखं बसा ना.
आणि ह्यो खाली आता ह्याची जागा खाली.
असे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचो व्लॉग रूममधनं स्टार्ट झालेलो आणि रात्री खूप उशिरा, कारण आज आपण गेलेलो टुर्नामेंट खेळाक आडवली गावात, मालवण तालुक्यामध्ये. तर खूप लांब ना, पहिला तर आमका लोकेशन माहीत नव्हता. मालवण मार्गे प्रवास करत करत आपण असे गेलो फिरान आणि त्याच्यानंतर मॅचेस झाले, सेमीफायनल खेळलो आणि आम्ही फायनलला गेलो. सो त्याची क्लिप असा तुमका ती छोटीशी बघूक मिळतली. ब्लॉग काय मी करूक नाही होते. तर आज महाशिवरात्र, तर जाऊचा मंदिराकडे. आता पालखी वगैरे असतली या, तर त्याचीच तयारी वगैरे चाललेली आहे. दिव्या इकडे तयारी करता. दिव्या, जरा परत एकदा ऐका, खर्च किती इल्लो सांग स्मूथनिंग करूक.
6,000.
अडे बघून सांग.
6,000 रुपये.
स्मूथनिंगसाठी दिव्याच्या 6,000 रुपये खर्च इल्लो. परत एक कमेंट होती आज. आणि दिव्याची तयारी जवळपास जाय दिलेली आहे. झाली मा?
माझी झाली, आईची राहिली.
दिव्यान स्ट्रेटनिंग करूक नाही होती, स्मूथनिंग करून घेतलेले आहेत. बाकी सगळ्यांची तयारी चालू आहे. रवलो बाबू आणि मी, बाबू मारता इस्त्री. आणि आपण आता तयारी करूया पटकन, पटापट कपडे बदलते. चला मंडळी, आपली पण तयारी झालेली आहे आणि आपली तयारी होईपर्यंत टाइम झालेला करेक्ट 10:45 वाजत दिलेत. पालखी 11 वाजता स्टार्ट होता आणि अजून बाकी मंदिराकडे काय प्रोग्राम असतात तुमका आता बघूक मिळते तिकडे गेल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट तर आई आणि आत्ताच गेले पुढे जाऊ, आई, पप्पा आणि दिव्या मंदिर जवळ आ. आणि आता आम्ही बाहेर पडतो, बाबू आणि मी. चला.
A few moments later.
पप्पा शिवरात्र गाजायचं उभं.
पप्पा रस्त्यानं रस्ता.
रस्त्यावर रस्तो या काही दिले होते.
पप्पा का असलो रस्तो भर आहे.
ए पाणी बारको खय.
तो बघ शेठ सावकार.
शेड बघ.
ए झिंगू.
प्रोटेक्शन बघा म्हणजे इथं त्या ह्याच्यातनं बाहेर पडता मला ओढणी बांधून ठेवलेली आहे.
त्याका ओढणी बांधून ठेवलेली आहे.
ए झिंगू.
नाही कारण तो खिडक्यात चढाक शिकलो ना.
झिंगऱ्या. ए झिंगरो.
खय बघ. हो बाहेर जायची तयारीतच होतो, वाटत दार उघडल्यावर अगदी बाहेर बघी होतो.
नाहीतर तो.
जागा सोडूक नाही वाटत आम्ही गेल्यापासून.
आई.
हा.
माझे चिकन तापण भूक लागली.
भूक लागली असते ते. ए शाने.
अं?
मंडळी घराकडे येईपर्यंत एवढं टाइम झालोय बघा.
अरे पाहुणे एक झालं.
मग
आणि असं होतो कार्यक्रम, पालखी होती.
थंडी थंडी गारटाक झाला.
थंडी खूप झोपा
झिंगरे.
मस्त वाटलं पण ना देवळाकडे भारी वाटतं.
ए झिंगो.
उद्या महाप्रसाद आहे.
झिंगरो रे झिंगरो रे, त्याचा जागा खाली करून टाकला.
शिरो.
ते का आता बसा कसं देणार नाही.
त्याका चढाक शिकलो थंयच गोंधळ झालो.
थंयच अगदी राजासारखं बसा ना.
आणि ह्यो खाली आता ह्याची जागा खाली.
आणि आता तो कसं झालेला नाही कारण थंड लागता मग खाली.
ये शिरो ये. आता त्याका ता नाही या. वरसून बाहेर बघूच असता.
चला.
रथाक जाऊया.
खाली उतार, चल ये. शिरो.
बाबून इस्त्री घातली ती इस्त्री थंय.
लागली भूक आता आई.
जेवा भात नाही या.
भरा गेलं.
दूध तापवून दे.
तर दूध पिया ना.
हे व्हायचंच हा भात
ग्लास ग्लास दूध खाऊया चला.
नाही.
व्हायचंच हा.
तुमको या दूध.
दूध खाऊया, ग्लास ग्लास दूध पिऊया.
आई चल.
चला. तर सांग सांग शकता आता करतलं का?
आता नी मागे लागाल. भूकच लागली तर काय करत सांग.
पेज भात हा. पेज भात खाताय?
पेज भात नको. पेज भातचो टाइम नाही.
पेज भात हा.
कणी घालून टाक चल.
पप्पांका दी पेज भात होईत.
काय काय थंडी लागते.
दूध खाऊया एक एक ग्लास चल.
बाय दूध गरम कर या ना, कॉफीचं पाकिट आणू.
आता जाऊया का दुकानात?
आता ना आणून ठेवू आहे डबी. देवळाचे 500 रुपये वर्गणी आहे.
दिलाय.
देव होई.
नाही म्हणजे आता तर रिपेअर करतात ना
देऊ करूया उद्या. देऊ सांग.
हा हा हा
त्याची ती तेव्हा होई.
देव.
हा, त्यासाठी मंदिर रिपेअर केलं त्याचं.
रवळनाथ मंदिर तर ना रवळनाथ मंदिर उतरून चल.
वरचा पण करतात.
त्यासाठी.
जाऊया उद्या.
हम्म.
पैसे नाव ना जागे म्हणजे ना असतं.
अशा प्रकारे मंडळी पालखी होती मंदिराकडे जी की, आणि त्याच्या अगोदर गायनाचा सुद्धा कार्यक्रम होतो, तर आईने बघितलं मी.
मस्त आवाज होता.
मस्त ना?
भारी होतं.
आणि दुसरी गोष्ट तर नाटक असतात दरवर्षी, पण यंदा काय नाटक नाही होता. आणि लोक पण तुम्ही बघितलं असताना यंदा कमी होती, मुंबईकर जास्त होत नाही वाटतं नाही.
शिवरात्र जास्त नसतात माणसं, म्हणून यंदा नाटक करू नाही की त्या 10 एक माणसात थांबतात. मग देवळाकडे माणसं नको, नाटक असलं तर निदान माणसं होईत ना.
आणि आम्ही शक्यतो आम्ही मंदिराचकडे जातो.
रथाक जातात.
गेल्या टायमात पण एकदा कार्यक्रम होते आमच्या, हिवाळ्यात सत्कार होते बघ.
ते आत्ता आपले काल मे महिन्यातले त्याच दिवशी होतो ना.
मे महिन्यात तेच. तेव्हाच म्हणजे आमच्या मंदिरात पण कार्यक्रम होते. आणि विषय कसा आमचा
पालखी होती ना 10 वाजता, त्यांचं 10चं टायमिंग होतं आणि आमच्या मंदिरात 10 वाजता पालखी होती.
गावात पण लिंगेश्वर मंदिर आहे आमच्या मंडळी, आणि तिकडे पण आमका गेल्या वर्षी हिवाळ्यामध्ये सत्कारसाठी बोलवले नाही, पण आम्ही इकडची पालखी टाकून तिकडे जाऊ नाही. आणि आज पण पालखी होती, त्याच्यामुळे पालखी न चुकता जातो, बाकी कधी नाही गेलो तरी.
ते पालखी महत्वाची आपल्याकडे.
तर अशा प्रकारे होती पालखी. पूर्ण काय दाखवूक मिळणार नाही, बरोच वेळ जाता, नाही म्हटलं तरी तासभर जाता पूर्ण मंदिराची प्रदक्षिणा घालून.
तासभर जातात.
सो अशा प्रकारे झालो कार्यक्रम. आणि आता जरा आपण कपडे चेंज करूया आणि दूध पिऊया, कारण भूक लागली आहे.
मस्त वाटलं.